नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे सेल्फ ई केवायसी कशी करायची या संदर्भामध्ये आहे. मी खूप वेळा अगोदरही सांगितलंय की ज्या महिलांकडे पतीचं वडिलांचं आधार कार्ड नाही त्या महिलांनी स्वतःची सेल्फ ई केवायसी कशी करायची आहे. पुढं मी e KYC कशी करायची, तुमची सेल्फ ई केवायसी कशी करायची आणि ती किती मिनिटांमध्ये होते ते तुम्ही स्वतः पहा. अशीच e केवायसी मी आज एक केल्यानंतर मी त्याचा व्हिडिओ शूट केलाय आणि तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवलाय. तर नक्कीच पुढं सेल्फ ई केवायसी कशी करायची त्याची काय प्रक्रिया आहे पुढे थोडा जो व्हिडिओ आहे फक्त एक मिनिटाच्या आत हा व्हिडिओ आहे, साधारण पस्तीस चाळीस सेकंदाचा व्हिडिओ आहे तो. सेल्फ ई केवायसी कशी करायची म्हणजे एक मिनिटाच्या आत ही ई केवायसी होते, पण तरी तुम्हाला लागले दोन मिनिटं तर लागतील. तुम्हीच मला म्हणता की ओ टी पी येत नाही ताई, ओ टी पी येत नाही, तर तुम्ही बघा कशा पद्धतीने ती ई केवायसी झाली आहे आणि किती वेळ त्या ई केवायसीला लागलेला आहे. तर ह्या तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी लाईव्ह एक्झाम्पल दिले त्या ई केवायसी मधून. तर पुढे तो ई केवायसीचा व्हिडिओ पहा आणि या ई केवायसी संदर्भात तुम्हाला काहीही प्रश्न असतील तर मला या व्हिडिओच्या अंतर्गत विचारू शकता. तुमची ई केवायसी होत नाही किंवा काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही इथे विचारू शकता. म्हणजे म्हणजे तुमच्या याच प्रश्नांच्या उत्तरांवर आपण व्हिडिओ शेअर करूयात.
अशा पद्धतीने तुम्हाला स्क्रीन दिसणार आहे. या स्क्रीनमध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्ही क्लिक केल्याबरोबर लगेच दुसरं पेज ओपन होईल. बघा या ठिकाणी पेज ओपन झालं. इथं तुम्हाला या पेजवर तुम्हाला वरच्या साईडला तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. ठीक आहे, आधार नंबर टाकला, तुम्हाला कॅप्चा भरायचा आहे. आता कॅप्चा भरला तुम्ही या ठिकाणी, कॅप्चा भरल्यानंतर तुम्हाला खाली मी सहमत आहे तुम्हाला तिथं क्लिक करायचं आहे. लगेच ओ टी पी पाठवायला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, लगेच तुम्हाला हे बघा ओ टी पी पाठवा. आता ओ टी पी येणार, ओ टी पी आला की लगेच तुम्हाला ओ टी पी टाकून सबमिट करायचं आहे. तुमची e K Y C successful झालेली आहे, चेक करा.
बघितलं सेल्फ ई केवायसीचा व्हिडिओ किती सोपी आहे तुमची स्वतःची सेल्फ ई केवायसी. तुमचे व्हॉट्सअपला मेसेज आहेत, सगळीकडे मला मेसेज आहेत, ताई सेल्फ ई केवायसी होत नाही, या संदर्भातच मी व्हिडिओ शेअर केलाय. आणि ज्या महिलांकडे दुसरे आधार कार्ड नाही पतीचे किंवा वडिलांचे, त्यांनी स्वतःच ई केवायसी झाल्यानंतर पोर्टलवर त्याची लिंक मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे, जरा एकदा चेक करून घ्या कमेंट बॉक्स आपला याच व्हिडिओचा. तिथं मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये आपली केवायसीची जी लिंक आहे म्हणजे जी पोर्टलची लिंक आहे मी ती तुम्हाला दिलेली आहे. दुसरा मुद्दा असा आहे की बऱ्याच महिला म्हणतात ताई मी सेल्फ ई केवायसी केली पण डॉक्युमेंट कुठे जमा करू, डॉक्युमेंट कुठे जमा करू, तर पोर्टलवर हे ऑप्शन दिलेलं नाही तुम्हाला आत्ता डॉक्युमेंट जमा करण्यासाठी, बरोबर ना. तुम्हाला डॉक्युमेंट कुठे जमा करायचे आहे तर तुम्हाला हे डॉक्युमेंट जे काही मृत्यूचा दाखला, डिवोर्स प्रमाणपत्र म्हणजे घटस्फोट झालेलं प्रमाणपत्र, न्यायालयाचा आदेश प्रमाणपत्र हे तुमच्या विभागातील तुमच्या जिल्ह्यातील अंगणवाडी ताईंकडे हे डॉक्युमेंट तुम्हाला जमा करायचे आहेत. तुम्ही ते पोर्टलवर जमा करू शकत नाही कारण पोर्टलवर अजून कुठेही ऑप्शन आलेलं नाही, बरोबर. त्यामुळं
एकदा हे चेक करून घ्या पहिलं व्यवस्थित, जे मी सांगते ते ऐका, समजत नसेल तर परत मला कमेंट करा. कारण काय, एक वेळा मी किती वेळा सांगितलं की हे डॉक्युमेंट तुम्हाला अंगणवाडी ताईंकडे द्यायचे. आता तुमचे डॉक्युमेंट अंगणवाडी ताई घेत नसतील तर आपण आपण त्याच्यावरही प्रयत्न करतोय. असं नाही की मी प्रयत्न नाही करत आहे, मी प्रयत्न त्याच्यावर पण करते आहे. फेसबुक लाईव्ह घेतली, युट्यूब लाईव्ह, सगळीकडे मी व्हिडिओ शेअर केलेले आहेत. थोडंसं थांबा, ह्याच्यावर काही ना काही अपडेट येईल हे आपल्याला पूर्ण खात्री आहे, बरोबर. तर आता सध्या तुमच्या विभागात काही अंगणवाडी ताई जर डॉक्युमेंट घेत असतील तर जे मी सांगितले ते डॉक्युमेंट द्या, तुमची सेल्फ ई केवायसी पहिले पोर्टलवर करून घ्या, बरोबर. तर ही एक माहिती होती आज सेल्फ ई केवायसी कशी करायची. आणि मला असं वाटतं आज तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर मिळाले असतील सेल्फ ई केवायसीचा तो जो काही व्हिडिओ आहे तो पाहिल्यानंतर, बरोबर ना. महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे सेल्फ ई केवायसी संदर्भात. असेच प्रश्न इतर महिलांना सुद्धा पडलेले असतील तर नक्कीच आपल्या दुसऱ्या लाडक्या बहिणींपर्यंत सुद्धा आपल्या ह्या व्हिडिओला अवश्य शेअर करा. शेअर करायला एकही रुपया लागत नाही, फ्री ऑफ कॉस्ट आहे, बरोबर. तर चला मग परत भेटू तुमच्या प्रश्नांवर उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.